तुम्हाला जर चहामध्ये चहा पावडरची खरी चव आणि सुगंध पाहिजे असेल तर अशा पद्धतीने चहा तुम्ही तयार करा. बघू शकता एका जणासाठी अगदी परफेक्ट चहा आहे, इतकं ॲक्युरेट आपलं हे चहाचं प्रमाण आहे. आणि चहाचा रंग बघा, मस्त अगदी एक्झॅक्ट ओरिजिनल चहाचा रंग आलेला आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण चहा बनवतोय, म्हणजे जवळपास 90% लोक असे आहे की त्यांना चहा हे पेय आवडतं आणि चहा जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने तयार केला जातो. चहा जो आहे तो वेगवेगळ्या स्वादमध्ये, वेगवेगळ्या चवीमध्ये वेगवेगळ्या जणांना आवडतो. आज जो आपण चहा बनवतो आहे तो एका पर्सनसाठी चहा आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळे मेजरमेंट इतके ॲक्युरेट आहे. चहा पावडर किती घ्यायची, साखर किती घालायची, दूध, पाणी याचं प्रमाण इतकं परफेक्ट आहे की तुमचा बरोबर 1 कप चहा होतो. आणि ह्या 1 कपाचा तुम्हाला अंदाज आला की त्याच्यावरून तुम्ही खूप जणांसाठी चहा बनवू शकता. म्हणजे बरेच जण सिंगल राहतात, एकटं असतात, तेव्हा प्रश्न पडतो की अरे चहा कधी जास्त होऊन जाते, कधी कमी होऊन जाते. तर असा हा ॲक्युरेट मेजरमेंटचा आपला चहा आहे. आणि चहाचं या अजून एक वैशिष्ट्य आहे, तो म्हणजे हा आपला चहा जो आहे ती चहा पावडरची original taste असते ना, किंवा ओरिजिनल स्वाद जो आहे तो या चहा पावडरमध्ये मिळतो. अगदी पटकन म्हणजे 2 मिनिटात हा चहा तयार होतो. आणि विशेषतः म्हणजे हा चहा कोणीही तयार करू शकतो. म्हणजे छोट्या मुलाला जरी तुम्ही सांगितलं ना 5वी 6वीतल्या की अरे बाबा चहा बनव, आणि त्याला जर सांगितलं की हे असं असं कर, तर तोही हा चहा बनवू शकतो आणि अप्रतिम लागतो, अगदी original taste त्याच्यामध्ये येते. तुम्ही एकदा या पद्धतीने चहा नक्की बनवून बघा. आपण चहाची रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सो 1 कप चहा बनवण्यासाठी हे बघा, जो नॉर्मल कप असतो त्या कपाने पाणी घेतलेलं आहे, तर अर्ध्या कपाला एखादा चमचा जास्त असेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि तेवढंच दूध. आता आपण गॅस ऑन करून देऊ. त्यानंतर 1 चमचा साखर घालून घेऊया. इथे साखरेचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही कमी अधिक करू शकता. आपल्याला ते याला बॉईल येऊ द्यायचं आहे. आणि जे लोक बिना साखरेचा चहा पितात, साखर म्हणजे कुठलंच गोड घालत नाही, तर अशांनी काय करायचं, पाणी टाकू नका, फक्त दूध घ्या आणि अशा पद्धतीने चहा तयार करा. एकदा फक्त याला आपण असं हलवून घेऊ किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता, जेणेकरून साखर जे आहे ते बुडाला चिपकणार नाही. आता इथे बघू शकता तुम्ही याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची. थोडंसं याला हलवून घेऊ म्हणजे ते उकळी खाली बसून जाईल. याला आता आपण अर्धा मिनिट उकळून घेऊ. तर हे जे आहे लो फ्लेमवरती उकळून घ्यायचं, हाय फ्लेमवरती नाही उकळायचं हे.
याला अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम वाढवून देऊ आणि इथे गॅस जो आहे तो पटकन बंद करून द्यायचा. तर उकळी आल्यावरती आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चहा पावडर घालायची आहे. तर बघू शकता ही एक आणि अर्धा. तर तुम्ही याच्यापेक्षा तुम्हाला जास्त स्ट्रॉंग पाहिजे असेल तर अर्धा चमच अजून वाढवू शकता. आता हे एकदा असं स्टर करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून फक्त अर्धा मिनिट असंच राहू द्यायचं. इथे परत सांगते की मी इथे गॅसची फ्लेम बंद करून दिल्यानंतर चहाची पावडर घातलेली आहे. इथे अर्धा मिनिट झालेला आहे. आपण आता हे झाकण काढून घेऊ. चहाला एकदा परत स्टर करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता रंग, वाटल्यास तुम्ही चमच्याने करू शकता. आणि तुमची चहा जे आहे ते अगदी तयार आहे. आपण चहा गाळून घेऊया. चहाचा रंग अगदी सुपर आलेला आहे. येस, आणि ऑसम टेस्ट येते या चहाची. सो तुम्ही हा चहा एकदा नक्की ट्राय करा आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.